ठाणे शहरात मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अंतर्गत स्वच्छता, शौचालय, खड्डेमुक्त रस्ते आणि सौंदर्यीकरण ही कामं हाती घेण्यात आली होती. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी काँक्रिटीकरण, यू टी डब्ल्यू टी आणि डांबरीकरण पद्धतीच्या रस्त्याची कामं हाती घेण्यात आली. बहुतांश कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. तसंच शौचालयाचं नूतनीकरण, शाळा इमारत दुरुस्तीची कामंही सुरू आहेत. परंतु पावसाळ्यामुळे काही कामं थांबवण्यात आली होती. पावसाळ्यानंतर सदरची कामं सुरू झाली असून या कामाचा आढावा घेऊन सर्व कामं एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करावीत असे निर्देश झालेल्या बैठकीत बांगर यांनी दिलेत. महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेल्या विविध कामांचा प्रभाग समितीनिहाय आढावा आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. सद्यस्थितीत सुरू असलेली सर्व कामं अंमलबजावणीच्या अंतिम टप्प्यात आहेत. बहुतांश रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत, तर जमीन महापालिकेची नसल्यामुळे काही कामास विलंब होत असल्याचं बैठकीत कार्यकारी अभियंत्यांकडून नमूद करण्यात आलं. मात्र पावसाळ्यानंतर कामं विलंबानं तसंच टप्प्याटप्प्यानं सुरू केल्याबाबत आयुक्तांनी संबंधित कार्यकारी अभियंत्यांना याचा जाब विचारलं. याबाबत आवश्यक तो पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून सदर कामं युद्धपातळीवर पूर्ण होतील या दृष्टीनं सर्वांनी सजग राहून काम करण्याचा इशारा दिला. तसंच रस्त्यांशी संलग्न असलेली कामं, उदाहरणार्थ cables, gas pipeline, drainage line, महावितरणची cables इत्यादी कामं तातडीनं पूर्ण होतील यासाठी देखील संबंधित प्राधिकरणांशी पत्रव्यवहार करून पुढील कार्यवाही करावी असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. काही रस्त्यांची कामं अत्यंत समाधानकारक झाली असून तशाच प्रकारची कामं सर्वांकडून अपेक्षित असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं आहे.